बनावट चलनी नोटा तयार करणारे रॅकेट उघड करत सराईत आरोपींना अहिल्यानगरमधील नगर तालुका पोलीस स्टेशननं जेरबंद करण्याची कामगिरी केली आहे. नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते हे नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना माहिती मिळाली की दोन इसम एका काळ्या रंगाच्या महिंद्रा थार गाडीत फिरत असून त्यांच्याकडे 500 रुपये दराच्या बनावट चलनी नोटा आहे आणि ते आंबिलवाडी शिवारात प्रत्येक पानटपरीवर देऊन सिगारेट खरेदी करतायत. मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते यांनी पोलीस पथक तयार करत संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केल्यावर तेथे दोन संशयित इसम एक महिंद्रा थार गाडीत फिरताना दिसले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी निखिल गांगर्डे आणि सोमनाथ शिंदे असं सांगितलं. त्यावर त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता आणि गाडीची झडती घेतली असता त्यांच्याजवळ 80,000 रुपयांच्या 500 रुपये दराच्या बनावट चलनी नोटा आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेत त्यांच्यावर नगर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा अधिक तपास केला असता बीड जिल्ह्यातून आरोपी प्रदीप कापरे तर छत्रपती संभाजीनगरमधून आरोपी मंगेश शिरसाट, विनोद अरबट, आकाश बनसोडे, अनिल पवार तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी येथील अंबादास ससाने असे आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडून 59,50,000 रुपयांच्या 500 रुपये दराच्या तयार बनावट चलनी नोटा, बनावट नोटा तयार करण्याचे कागद आणि शाई अशा प्रकारचे साहित्य तसेच बनावट नोटा तयार करण्याची मशीन, संगणक आदी साहित्य असा एकूण 88,20,600 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर ही कारवाई अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Shri Gite आणि त्यांच्या टीमला खबर मिळालेली होती की एका ठिकाणी एक व्यक्ती वारंवार सिगारेटची पाकिटं घेऊन जात आहे आणि हे सस्पिशियस बिहेवियर दिसल्यानंतर त्यांनी रात्री जाऊन त्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीमध्ये काही 80,000 रुपयाच्या बनावट नोटा मिळाल्या. तिथून पुढं त्यांनी एक एक आरोपी असे साधारणतः 7 आरोपींना अटक केलं आणि यामध्ये हा सगळा मुद्देमाल जो आहे तो मिळालेला आहे. यामध्ये आपल्याला संभाजीनगरमध्ये जे MIDC Waluj भागामध्ये एक पूर्ण बनावट नोटा बनवण्याचा कारखाना मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी हे सर्व जे बनावट नोटा बनवण्याचं जे सर्व जे काही साहित्य आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. यामध्ये मग बनावट नोटा बनवण्यासाठी जो वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे, प्रिंटिंग मशीन आहे, ते मिळालेलं आहे.
त्याचं डिझाईन बनवण्यासाठी जे लॅपटॉप्स वापरलेले आहेत ते आहेत, त्याच्यासाठी जे कलर कॉम्बिनेशनसाठी जे कार्ट्रिजेस आहेत ते मिळालेले आहेत, कटर मशीन्स मिळालेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ज्या एकूण नोटा मिळालेल्या आहेत त्या साधारणतः 60 लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत आणि 2 कोटी 16 लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागद आणि ते जे काही मटेरियल आहे ते मिळालेलं आहे. असं टोटल साधारण 88 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये आता जे 7 लोक जे मिळालेले आहेत हे एकतर डिस्ट्रीब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्शनमध्ये काम करणारे होते. अद्यापही आपण फरार आरोपींना शोधतो आहे की जे डिझायनिंगमध्ये ज्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. या ज्या बनावट नोटा आहेत या सामान्य माणसाला ओळखता येणार नाहीत इतक्या खऱ्या वाटाव्यात अशा आहेत. अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या लोकांनी वापरलेलं आहे आणि यांचा हा जो काही ट्रॅक आहे हा नेवासा, शेवगाव आणि इकडं संभाजीनगर अशा पद्धतीनं हे सगळे आरोपी जे आहेत ते पसरलेले होते आणि या भागांमध्ये हे या ज्या बनावट नोटा आहेत ह्या खपवण्याचं हे काम करत होते. तर या आपण आता पुढे जे फरार आरोपी आहेत तर त्यांचा आपण शोध घेत आहोत.
का नगरमधले किती आरोपी आहे, बाहेरचे किती आरोपी आहेत?
नाही, टोटल 7 आरोपी आहेत, नगरमधले पण आहेत, बाहेरचे आहेत आणि आणखी काही आरोपी आम्ही आता म्हणजे यांच्याकडून जे निष्पन्न होत आहेत. कारण काय की हे सर्व सिस्टम जी त्या ठिकाणी जी चालू होती तर त्या ठिकाणी एकतर म्हणजे कुणी जे डिझायनर आहे तर त्याच्या आम्ही शोधात आहोत की जे डिझाईन करणारे आहेत किंवा त्यातले जे टेक्निकल लोक आहेत, कारण इतक्या रिफाईंड पद्धतीनं त्यांनी ज्या नोटा बनवलेल्या आहेत तर आपण हे पुढं यांचाही आपण शोध घेत आहोत.
चलनामध्ये काही आढळून गेलेले आहे नोटा का चौकशीत?
साधारणतः म्हणजे आपल्याकडे आता नोंदी दिसतात मागच्या एक 3-4 वर्षापासून म्हणजे हे लोक या व्यवसायात आहेत असं दिसून येत आहे, परंतु एक्झॅक्टली त्यांनी किती नोटा बनवल्या, किती याच्यामध्ये मार्केटमध्ये आणल्या तर त्याचा आपण इन्व्हेस्टिगेशन आता करणार आहोत.